त्र्यंबकेश्वर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यातील शेतकरी बांधवांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील महत्त्वाचे जोखीम घटक बंद केलेली योजना त्वरित चालू करणे व राज्यातील सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासंदर्भात तसेच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख व आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्याबाबत आक्रमक झाली असून याच पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर तालुका मनसेच्या वतीने तहसीलदार यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले. तसेच तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये म्हणण्यात आले आहे की महाराष्ट्र शासनाने खरीप हंगाम दोन हजार तेवीस पासून राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक रुपयात प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवली होती. मात्र महाराष्ट्र शासनाच्या वीस मार्च रोजीच्या बैठकीतील निर्णयानुसार ही योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेतील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे प्रतिकूल हवामानामुळे पेरणी न होणे, हंगामाच्या मध्यभागी उद्भवणारी प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणीपश्चात नुकसान भरपाई हे चार जोखीम घटक वगळण्यात आले असल्याने त्याचप्रमाणे प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीपासून संरक्षण देणे आणि त्यांचा आर्थिक स्तर अबाधित ठेवणे हा आहे. मात्र या महत्त्वाच्या चार घटक योजनेतून वगळले गेले तर शेतकऱ्यांना कोणताही लाभ मिळणार नाही. त्यामुळेच महाराष्ट्र शासनाने एक रुपयात प्रधानमंत्री पीक विमा योजना त्वरित पूर्ववत सुरू करावी व राज्यातील सर्व शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी द्यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकऱ्यांच्या हितासाठी तीव्र आंदोलन उभारेल असा इशारा देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण राज्यभर चर्चेत असणारे बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख व आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी. तसेच तीन मार्चच्या रात्री या क्रूर हत्येचे फोटो समोर आल्यानंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. या फोटोमध्ये आरोपींनी त्यांना अमानुष मारहाण करताना आणि हसताना स्पष्ट दिसते आहे. पोलिसांनी हे फोटो चार्जशीटमध्ये जोडले आहेत. तसेच पंधरा डिसेंबर रोजी पस्तीस वर्षीय कायद्याचा विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी यांचा परभणी येथे न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. भारतीय राज्यघटनेच्या अपमानाची निषेधार्थ केलेल्या आंदोलनानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली होती. त्यानंतर कोठडीतच त्यांचा मृत्यू झाल्याने हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. या घटनांमुळे राज्यातील कायदा व सुव्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. गुन्हेगार बिनधास्तपणे गुन्हे करत आहेत आणि सामान्य जनतेच्या सुरक्षिततेवर धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे या हत्याकांडातील सर्व आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी व नाशिक जिल्ह्यातील गुन्हेगारीवर तात्काळ नियंत्रण ठेवण्यात यावे. या सर्व बाबतीत सरकारने गांभीर्याने विचार न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभा करेल असा इशारा देण्यात आलाय. या आंदोलनात प्रसंगी ज्येष्ठ नेते बाळासाहेब सावंत, त्र्यंबकेश्वर तालुक्याचे तालुकाध्यक्ष नवनाथ नाना कोठुळे, जिल्हा सचिव भूषण भुतडा, त्र्यंबकेश्वर शहराध्यक्ष सुयोग नार्वेकर, जिल्हा संघटक मोहन सूर्यवंशी, उपतालुका अध्यक्ष संदीप शिंदे, शहर डॉक्टर सावंत, शहर सरचिटणीस दिनेश नाईकवाडी, शहर उपाध्यक्ष राहुल वावळ, शहर संघटक साहिल फडके, किसन वाडगे, मुस्तफा शेख, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शहराध्यक्ष अजिंक्य देवरे, कल्पेश घोलप, करण निकम, आकाश देवरे यांसह मोठ्या संख्येने महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज महाराष्ट्र नवनिर् नवनिर्माण सेना त्र्यंबकेश्वर तालुका व शहराच्या वतीने त्र्यंबकेश्वर तहसीलदार संचेती मॅडम यांना आज एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनातील जे विषय आहेत की निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षांनी ज्यावेळेस घोषणा केली होती की संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे कर्जमाफी करण्यात येईल, सातबारा कोरा करण्यात येईल, अशा प्रकारचे आश्वासनं दिले गेली. परंतु नुकत्याच झालेल्या बजेटनंतर आपले राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली की एकतीस मार्चच्या आत सर्व शेतकऱ्यांनी आपले कर्ज पुन्हा भरून टाकणे. हा एक मुद्दा आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा करून तिथून यू टर्न मारला आणि पुन्हा शेतकऱ्यांना कर्ज भरण्यासाठी प्रवृत्त केले जात आहेत.
हॅलो. हां, बोला. आपण बसलो होतो तिथे आहे ना, विक्रम बदादे, त्यांना भेटायला.
त्याच पद्धतीने एक रुपयामध्ये जे काही पीक विमा कर्जाची योजना पंतप्रधान महोदयांच्या नावाच्या खाली जी काही योजना राबवली जात होती त्या योजनेमध्ये काही जिल्ह्यामध्ये घोटाळे झालेत पीक विमामध्ये आणि त्या जिल्ह्याच्या घोटाळे झाल्याचा आधार घेत संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची पीक विमा कर्ज योजना जी काही होती ती शासनाने बंद करण्याचा निर्णय इथे घेतलेला आहे.
हां, नाही नाही, तिथं आपण नाही का ब- बसलो होतो विक्रम बदादे बघा, त्यांना भेटायला.
तर ती योजना पुन्हा सुरुवात करण्यात यावी. चार जिल्ह्यांचा किंवा दोन जिल्ह्यांमध्ये झालेला घोटाळ्याचा आधार घेत संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर अन्याय होता कामा नये यासाठी एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने मस्साजोगचे सरपंच यांची झालेली निर्घृण हत्या आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे. आज शंभर दिवस उलटत आलेले आहेत. त्याच पद्धतीने परभणीचे आंदोलक सोमनाथजी सूर्यवंशी यांचे झालेली जे काही पोलीस कोठडीमध्ये जी काही हत्या खून जे काही असेल त्याचे अजून शहानिशा झालेले नाही आहे. त्यांच्याही आरोपींना कठोर शासन झाले पाहिजे या उद्देशाचं एक निवेदन आज नम्रपणे तहसील कार्यालयात आम्ही दिलेलं आहे पक्षाच्या वतीने. आणि हे शांततेच्या मार्गाने झालेले आंदोलन आहेत. जर यावर शासनाने जर सकारात्मकपणे विचार नाही केले तर आंदोलनाचे स्वरूप हे बदलण्यात येतील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र स्वरूपाचं आंदोलन संपूर्ण जिल्ह्यासह महाराष्ट्रात छेडेल.
आज या ठिकाणी त्र्यंबकेश्वर तहसीलदार कार्यालयामध्ये आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी निवेदन देण्यासाठी व आंदोलन करण्यासाठी आलेलो आहे. आंदोलनाचे मुद्दे आमचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आणि ज्वलंत मुद्दा पहिला, शेतकऱ्यांची कर्जमाफी. गेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये निवडणूक झाली आणि फसवणीस सरकार, या महाराष्ट्राला फसवणीस सरकार म्हणून आता जे सरकार लाभलंय, तीन तिगाडा आणि काम बिगाडा अशा पद्धतीचं हे सरकार लागलंय. आणि ह्या सरकारमध्ये जे प्रमुख पक्ष आहे या तिन्ही प्रमुख पक्षांनी त्या ठिकाणी आपली भूमिका मांडत असताना, आश्वासनं देत असताना या ठिकाणी सगळ्यात पहिली मागणी आश्वासन दिलं होतं का शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करू.
आणि हे सरकार ते आश्वासन पाळण्यासाठी फोल ठरलेलं आहे. आणि आताच जे बजेट सादर केलं त्या बजेटमध्ये त्या ठिकाणी अजित पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांनी सांगितलं का कर्जमाफी होणार नाही, शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी जे काही कर्ज घेतलं असेल तर ते कर्ज शेतकऱ्यांनी भरून द्यायचे. तर अशा पद्धतीने यांनी यू टर्न घेण्याचे कामं वेळोवेळी केलेले आहेत. आणि ही सगळ्यात मोठं जे आत्ता त्यांनी जो यू टर्न घेतला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा, तर आमची सगळ्यात पहिली मागणी अशी आहे का ते जे काही कर्जमाफीचं आश्वासन तुम्ही दिलं होतं ती कर्जमाफी संपूर्ण महाराष्ट्राला झालीच पाहिजे. दुसरी आमची मागणी अशी आहे, आताच काही दिवसापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोषजी देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली त्यांच्या मारेकऱ्यांना त्या ठिकाणी फासावर लटकवलं पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्यानंतर बीडचेच आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या देखील मारेकऱ्यांना त्या ठिकाणी शिक्षा व्हायला पाहिजे. पीक विमा कर्ज जे एक रुपयात सुरू केलं होतं ते आता या फसवणीस सरकारने बंद केलंय, तर ते पीक विमा सुद्धा एक रुपयात सुरू करावा अशा पद्धतीच्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलनाला आलो होतो. आणि या ठिकाणी प्राथमिकरित्या आम्ही तहसीलदार त्र्यंबकेश्वरचे तहसीलदार यांना या ठिकाणी निवेदन दिले. अतिशय शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करतोय, निवेदन दिलंय, पण पुढच्या ज्या येत्या काळामध्ये अशा शांततेच्या मार्गाने आम्ही हे आंदोलन करणार नाही, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही खळखट्ट्यासाठी प्रसिद्ध आहे आणि येत्या पुढच्या काळातलं आंदोलन खळखट्ट्याच्या माध्यमातून होईल. इतकंच बोलतो आणि थांबतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.